नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. शेतकरी मित्र आपल्या चॅनलमध्ये नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही महाराष्ट्रातील बाजारभावांची माहिती मिळेल. बघूयात महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील बाजारभाव. राहुरी वामोरी 200 ते 3000, सरासरी 2000. मनमाड 400 ते 2550, सरासरी 2150. नेवासा घोडेगाव 1000 ते 3000, सरासरी 2500. पिंपळगाव सायखेडा 700 ते 2430, सरासरी 2050. शिरपूर 300 ते 2525, सरासरी 1750. भुसावळ 1600 ते 2500, सरासरी 2200. वैजापूर 500 ते 2855, सरासरी 2200. सांगली 1000 ते 3400, सरासरी 2200. पुणे पिंपरी 1000 ते 2200, सरासरी 1600. पुणे मोशी 1200 ते 1800, सरासरी 1500. कर्जत 1000 ते 3000, सरासरी 2000. मंगळवेढा 700 ते 3120, सरासरी 2500. शेवगाव 2400 ते 3000, सरासरी 2400. शेगाव 1300 ते 2300, सरासरी 1300. शेवगाव 500 ते 1200, सरासरी 1200. नंबर 1, नंबर 2, नंबर 3 असा क्वालिटीचा कांदा आहे शेगाव. नागपूर 1600 ते 2600, सरासरी 2350. पिंपळगाव बसवंत 600 ते 2860, सरासरी 2200. रामटेक 2200 ते 2600, सरासरी 2400. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.